नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 26 फेब्रुवारी आणि 26 फेब्रुवारी रोजी आपण दररोज सकाळी 6:30 वाजता आपण पाहतो आपला व्हिडिओ चालू होतो. मित्रांनो, रोजचे 20 प्रश्न आपल्यासाठी महत्वाचे प्रश्न आणि मित्रांनो, हा उपक्रम सुरू करण्याचा मुख्य उद्देश एकच आहे की स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांना उपयुक्त चालू घडामोडीचा पूर्णपणे मदत व्हावी. ठीक आहे, मध्ये सेंट्रल असेल, स्टेट असेल, पोलीस भरती असेल, MPSC असेल, सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असा घटक आपण सुरू करत केलेला आहे. ठीक आहे, कालचा प्रश्न होता मॉरिशसचे पंतप्रधान खालीलपैकी कोण आहे? तर उत्तर होतं नवीन चंद्र राम गुलाम. मग KP Sharma Oli कुठलचे मित्रांनो? नेपाळचे आहेत. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. आजचा प्रश्न, the New York टाइम्सने दिलेल्या वृत्तानुसार भारतातील 20 वर्षीय टिंबटिंबला मेमरी लीग वर्ल्ड चॅम्पियनशिपचा विजेता म्हणून गौरवण्यात आलेले आहे. तर उत्तर आहे विश्वा राजकुमार यांची निवड करण्यात आलेली आहे. या प्रतिष्ठित स्पर्धेत सहभागींना विक्रम वेळेत संख्या, प्रतिमा आणि शब्दांचे क्रम लक्षात ठेवण्याचे आणि आठवण्याचे आव्हान दिले जाते. राजकुमारच्या विक्रमी कामगिरीमुळे त्याने केवळ 13.5 सेकंदात 80 अंक आठवले, त्याची असाधारण मानसिक चपळता दाखवली गेलेली आहे. ठीक आहे, विश्वा राजकुमार यांना the memory league world चॅम्पियनचा विजेता म्हणून घोषवण्यात आले आणि माहिती कोण दिली? The New York टाइम्सच्या वृत्तानुसार आपल्याला समजलेली आहे. दुसरा प्रश्न, कोणत्या राज्याने पहिल्यांदा हरित अर्थसंकल्प सादर केलाय? मित्रांनो, प्रश्न खूप सुंदर आहे, लक्षात ठेवा की पहिल्यांदा कोणत्या राज्याने हरित अर्थसंकल्प सादर केलाय, तर तो आहे राजस्थान राज्याने हरित अर्थसंकल्प सादर केला आहे. काही आपण डिटेल पाहूया. राजस्थानच्या उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री दिया कुमारी यांनी 25-26 साठी राज्याचा पहिलाच हरित अर्थसंकल्प सादर केला. याचा एकूण खर्च 5.37 लाख कोटी रुपये आहे. हा अर्थसंकल्प आरोग्य, शेतीसह बिजली, सडक, पाणी आणि यावर लक्ष केंद्रित करतो. 2030च्या शाश्वत विकास उद्दिष्टांचाही सुसंगत आहे. लक्षात ठेवा की असा प्रश्न विचारला, पहिल्यांदाच कोणत्या राज्याने हरित अर्थसंकल्प मांडला, तर तो उत्तर असणार आहे मित्रांनो राजस्थान राज्य असणार आहे. तिसरा प्रश्न, युरोपियन स्पेस एजन्सीने कोणत्या व्यक्तीस कृत्रिम पाय असलेले दीर्घकाळाच्या मोहिमेसाठी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात जाण्यास मंजूरी दिली आहे? बघा, युरोपियन स्पेस एजन्सी आहे, तिने काय केले मित्रांनो की असा कृत्रिम पाय असलेल्या व्यक्तीस दीर्घकाळाच्या मोहिमेसाठी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात जाण्यास मंजूरी दिली आहे. तर त्यांचं नाव आहे मित्रांनो जॉन मॅकफॉल. लक्षात ठेवा, जॉन मॅकफॉल यांना मंजुरी दिली आहे. एक अभूतपूर्व विकासात युरोपियन स्पेस एजन्सीने ब्रिटिश अंतराळवीर जॉन मॅकफॉलने जो कृत्रिम पाय असलेली माजी पॅरा ऑलिम्पियन होते. त्यांना आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात दीर्घकाळाच्या मोहिमेसाठी वैद्यकीयदृष्ट्या मंजुरी दिली आहे. खूप सुंदर पॉईंट आहे, लक्षात ठेवा आहे. 43 वर्षीय व्यक्ती आहेत ते, UK येथील रहिवासी आहेत ते. 19व्या वर्षी मोटरसायकल अपघातात त्यांचा उजवा पाय गुडघ्यापर्यंत गेला. आणि खासियत काय, 2008च्या बीजिंग पॅरा ऑलिम्पिकमध्ये 100 मीटर धावण्याच्या शर्यतीत त्यांना कांस्य पदक मिळालेला आहे. किती महत्वाचा पॉईंट आहे बघा मित्रांनो, जॉन मॅकफॉल. ठीक आहे, ओके. तिसरा प्रश्न, चौथा प्रश्न मित्रांनो, ठीक आहे. पश्चिम बंगालमधील दार्जिलिंग येथे टिंबटिंब येथे देशातील पहिल्या प्राणी संग्रहालय आधारित बायो बँकची स्थापना करण्यात आलेली आहे. ठीक आहे, खूप पॉईंट महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. असा प्रश्न आपल्याला माहित असणं आवश्यक आहे आणि हा प्रश्न आपल्या डोक्यात बसणं पण सुद्धा गरजेचं आहे, कारण की असे सुद्धा प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, आपल्याला उत्तर सांगितलं आहे, जर उत्तर आहे सिंपल आहे, लक्षात ठेवा की काझीरंगा प्राणीशास्त्र उद्यानामध्ये हे सुरू केलेलं आहे दार्जिलिंगमधील. ठीक आहे, पहिल्या प्राणी संग्रहालय आधारित बायो बँकची स्थापना. ठीक आहे, भारताने वन्यजीव संवर्धनात एक मोठे पाऊल उचलले आहे. जुलै 24 मध्ये कार्यान्वित झालेली ही सुविधा धोक्यात असलेल्या प्रजातीमधील अनुवंशिक साहित्य साठवण्यासाठी आणि जतन करण्यासाठी डिझाईन केलेली आहे. बायोबँक सोबत प्राणी संग्रहालयाने प्राणी संग्रहालय देखील सुरू केले आहे, ज्यामुळे त्याची संवर्धन आणि संशोधन क्षमता आणखी मजबूत झाली आहे. ठीक आहे, बघा पहिले प्राणी संग्रहालय आधारित बायोबँक स्थापना. ठीक आहे, म्हणजे प्राणी संग्रहालय स्थापन जे केलेलं आहे ते बायोबँकच्या आधारित केलेलं आहे, तर ते कुठे सुरू केलं आहे? काझीरंगा प्राणीशास्त्र उद्यानामध्ये सुरू केलेलं. पाचवा प्रश्न पाहतोय आपण, टाइम्स मासिकाच्या या वर्षातील महिलांच्या यादीत कोणत्या एकमेव भारतीय महिलेचं स्थान देण्यात आलेले आहे? तर उत्तर आहे पौर्णिमा देवी बर्मन यांना स्थान देण्यात आलेलं आहे. भारतीय जीवशास्त्रज्ञ आणि वन्यजीव संवर्धन तज्ज्ञ पौर्णिमा देवी बर्मन यांना टाइम मासिकाच्या 25च्या वर्षातील महिलांच्या यादीत स्थान देण्यात आले आहे. 2025 साठी टाइमने तिला 13 प्रभावशाली महिलांपैकी एक म्हणून मान्यता दिली आहे. ती भारतीय जीवशास्त्रज्ञ आणि वन्यजीव संवर्धन तज्ज्ञ आहेत का? तिच्या संवर्धन कार्याचा भारत आणि कंबोडिया आणि त्या पलीकडे इतर देशात सुद्धा प्रभाव पडलेला आहे. म्हणून टाइम मासिकाच्या महिलांच्या यादीत एकमेव भारतीय महिला म्हणजे कोण? पौर्णिमा देवी बर्मन आहेत. आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. सहावा प्रश्न, कोणत्या देशात 20 फेब्रुवारी रोजी ज्वालामुखीचा उद्रेक झाला आहे? 20 फेब लक्षात ठेवा, तर तो इंडोनेशियामध्ये झालाय. कुठे झालाय मित्रांनो? इंडोनेशियामध्ये झालाय, लक्षात ठेवा. आपल्याला हा सुद्धा पॉईंट माहिती असणं आवश्यक आहे. इंडोनेशियातील सर्व सक्रिय ज्वालामुखीपैकी एक असलेल्या माउंट डुकोनोचा 20 फेब्रुवारी 25 रोजी उद्रेक झाला, ज्यामुळे 2000 मीटर उंचीपर्यंत राखेचे मोठे ढग हवेत पडले, उडाले. उत्तर मालुक प्रांतातील हलमोहरा बेटावर झालेल्या या उद्रेकामुळे इंडोनेशियन अधिकाऱ्यांनी रहिवासींसाठी तातडीने विमान वाहतूक सूचना आणि सुरक्षा सूचना जारी केल्या आहेत. कुठे झालाय? उत्तर मालुक प्रांतातील हलमोहरा लक्षात, मोहेरा लक्षात ठेवा, माहेरा लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं सातवा प्रश्न, सोन्याचा साठा असणारा भारत जगात कितव्या क्रमांकावर आहे?
मित्र हो, लक्षात ठेवा, असेही प्रश्न विचारले जातात की सोन्याचा साठा असणारा भारत कितवा देश आहे जगात? ठीक आहे, तर जगात तो आठवा देश ठरला आहे. भारत कितवा देश ठरला आहे मित्रांनो? आठवा देश ठरलेला आहे, हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. कारण की असे कोणत्याही प्रकारचे प्रश्न विचारले तर लक्षात ठेवा, सोन्याबद्दल विचारलं तर भारताचा खूप मोठा वाटा असतो. मग फर्स्ट कोण आहे सर? अमेरिका आहे, लक्षात ठेवा. पहिला कोण आहे मित्रांनो? अमेरिका. ए फॉर अमेरिका लक्षात ठेवा. G for Germany second number आहे मित्रांनो. थर्ड नंबर लक्षात ठेवा फ्रान्स आहे, लक्षात ठेवा. चौथा नंबर आहे इटली आहे, लक्षात ठेवा. चौथा नंबर कोण आहे? इटली आहे, लक्षात ठेवा. पाचवा नंबर आहे रशिया, लक्षात ठेवा, रशिया पाचवा नंबर आहे. सहावा नंबर चायना आहे. सातवा नंबर जपान आहे. आणि भारताचा वाटा किती? भारत किती? आठवा आहे. तर 840.76, किती? 840.76 लक्षात ठेवा टन इतका आपल्याकडे काय मित्रांनो सोनं आहे. टन मध्ये लक्षात ठेवा, 846.76 टन सोनं आहे आपल्याकडे. आणि अमेरिकेकडे जो एक नंबर आहे ना तो 8133.46 टन आहे. अमेरिका किती आहे? 8133.46 टन आहे. आणि भारताकडे फक्त किती आहे? 846.76 टन सोनं आहे. भारत जगात कितवा क्रमांक आहे मित्रांनो? आठव्या क्रमांकावर आहे. ठीक आहे, चलो आठवा प्रश्न घेऊया आपण, महत्वाचा प्रश्न, आठवा प्रश्न. ठीक आहे, ओके, प्रत्येक प्रश्न महत्वाचा असतो. ठीक आहे, ओके. बिस्लेरी इंटरनॅशनलने भारतीय पुरातत्व संरक्षण सोबत टिंबटिंब अंतर्गत एक सामंजस्य करार केला आहे. तर कोणता करार केलेला आहे असं विचारलंय तर उत्तर आहे अडॉप्ट, लक्षात ठेवा. ठीक आहे, adopt a heritage 2.0 programme लक्षात ठेवा सुरू केला आहे. या सहयोगाचा उद्देश भारतातील ऐतिहासिक स्थळांवर जलसंपत्ती आणि संरक्षणाच्या सोयी उपलब्ध करून देणे हा आहे. ठीक आहे, सगळ्यात पहिलं माहित असलं पाहिजे जलसंपत्ती आणि संरक्षणाच्या सोयी उपलब्ध करून देणे. हा उपक्रम बिस्लेरीच्या CSR programme नई उमीद चा एक भाग आहे, जो जलसंवर्धन आणि वारसा संरक्षणाशी संबंधित आहे. या प्रकल्पाची सुरुवात 4 ऐतिहासिक जलस्रोतांच्या पुनरुत्थाने होईल, तसेच पर्यावरण धोरणात्मक आणि पर्यटनाच्या दृष्टीने अनुकूलता निर्माण करण्यावर भर दिला जाईल. ठीक आहे, बिस्लेरी इंटरनॅशनलने भारतीय पुरातत्व संरक्षण सोबत adopt a heritage 2.0 programme केलेला आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. नेक्स्ट नववा प्रश्न मित्रांनो, खजुराहो नृत्य महोत्सवाची कितवी आवृत्ती फेब्रुवारी साजरी झाली? ठीक आहे, हा सुद्धा पण महत्वाचा आहे. नृत्य महोत्सवाची कितवी आवृत्ती फेब्रुवारीमध्ये झाली? तर ती 51वी आवृत्ती होती, लक्षात ठेवा, 51 आवृत्ती. 20 ते 26 फेब्रुवारी दरम्यान हा प्रोग्राम चालू आहे. हा सण भारतीय शास्त्रीय नृत्य साजरा करण्यासाठी एक मोठा कार्यक्रम आहे. आयोजित उस्ताद अल्लाउद्दीन खान संगीत कला अकादमी अंतर्गत होतो आणि मध्य प्रदेश सांस्कृतिक विभागद्वारे हा कार्यक्रम होतो. खजुराहो नृत्य महोत्सव 1975 मध्ये सुरू झाला मित्रांनो. खजुराहो मंदिर चंदेला राजवंशाने स्थापन केलेला आहे. खजुराहो मंदिर मध्य प्रदेशातील कोणत्या जिल्ह्यात आहे? छतरपूर जिल्ह्यात आहे. ठीक आहे, ओके, 51 महोत्सव जारी केला आहे. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण. नेक्स्ट क्वेश्चन 10वा, जागतिक शांतता आणि समज दिन कधी साजरा केला जातो? मित्रांनो आपण पाहिला होता सामाजिक न्याय दिन पाहिला होता, तो 20 फेब्रुवारी साजरा केला जातो. आता सुंदरसा प्रश्न असा आहे की जागतिक शांतता आणि समज दिन 23 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. जागतिक शांतता, प्रेम, बंधुभाव राखणे या दिवसाचा मुख्य उद्देश आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. 11वा प्रश्न, अलीकडे केंद्र सरकारने कोणत्या वर्गातील प्रारंभिक जीवन बचत प्रशिक्षण अभ्यासक्रमात समाविष्ट करण्याचा निर्णय घेतलाय? काय? प्रारंभिक जीवन बचत प्रशिक्षण. तर लक्षात ठेवा, हा जर आपण जर एज्युकेशन पाहिलं तर 9वीच्या विद्यार्थ्यांना सुरू करण्यात आलेला आहे. 12वा प्रश्न, केंद्रीय मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी कोणत्या नदीवर आंतरदेशीय जलमार्ग टर्मिनलचे उद्घाटन केले आहे? तर ब्रह्मपुत्रा नदीवर केलेले आहे. ब्रह्मपुत्रा ही सीमापार नदी आहे जी दक्षिण पश्चिम चीन, ईशान्य भारत आणि बांगलादेशातून वाहते. ठीक आहे, ती ब्रह्मपुत्रा म्हणून ओळखली जाते. लांबी तिची 2900 किलोमीटर आहे. पुढे 13वा प्रश्न, विमा कायद्यातील सुधारणांचा आढावा घेण्यासाठी IRDA ने कोणाच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली आहे? तर उत्तर आहे दिनेश खारा यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली आहे. ते SBI चे माजी अध्यक्ष असून 7 सदस्यीय समिती अध्यक्ष असतील. ही समिती 1938च्या विमा कायद्याच्या विविध पैलूंची छाननी करेल. ठीक आहे, विविध पैलूंची छाननी करणार आहे दिनेश खारा, लक्षात ठेवा. 14वा प्रश्न, विराट कोहलीने वनडे मध्ये 14,000 धावा करणारे जगातील कितवे खेळाडू ठरले आहे? मित्रांनो तर जगातील ते चौथे खेळाडू ठरलेले आहे. ठीक आहे, हा सुद्धा पॉईंट माहिती असणं आवश्यक आहे. विराट कोहली हे जगातील किती ठरले आहेत मित्रांनो? चौथे खेळाडू ठरलेले आहेत. ठीक आहे, ठीक आहे, सॉरी चौथे नाही, सॉरी मित्रांनो, लक्षात ठेवा तिसरे खेळाडू ठरले आहेत. कितवे? तिसरे खेळाडू ठरलेले आहेत. 299व्या सामन्यातील 287 धावात 14,000 धावा करत त्यांनी सर्वाधिक जलद असे करण्याचा विक्रम केला. याआधी सचिन तेंडुलकर आणि श्रीलंकेचे खेळाडू कुमार संगकारा यांनी ही कामगिरी केली आहे. आणि विराट कोहली किती आहेत मित्रांनो? तिसरे खेळाडू आहेत, लक्षात ठेवा. पाकिस्तान विरुद्ध खेळल्या गेलेल्या सामन्यात सचिन तेंडुलकरने यांनीही पाकिस्तान विरुद्ध खेळताना एक दिवसीय सामन्यात 14,000 धावा पूर्ण केल्या. म्हणजे आपला रेकॉर्ड झाला की सचिन तेंडुलकर ने सुद्धा 14,000 धावा पाकिस्तान सोबत केल्या आणि विराट कोहलीने सुद्धा 14,000 धावा पाकिस्तानच्या विरुद्धात केल्या. ठीक आहे, 359व्या सामन्यात 350 धाव्यात त्यांनी किती पूर्ण केले? 14,000. तर या सामन्यात त्यांनी 51वे वनडे शतकही पूर्ण केले. कोणी केले मित्रांनो? लक्षात ठेवा, विराट कोहलीने केले. 51 वनडे शतकही त्यांनी पूर्ण केले आहेत. दोन्ही पण 14,000 धावा पण पूर्ण केले आणि 51वे शतक पण पूर्ण केलेलं आहे.
15वा प्रश्न, अलीकडे चीनने वटवाघळातील एक नवीन कोरोना विषाणू शोधून काढला असून त्याला काय नाव देण्यात आलेले आहे? ठीक आहे, HQU5 COVID-2 असे नाव देण्यात आलेले आहे. वटवाघळातील एक त्यांना कोरोना विषाणू शोधलेला आहे. 16 प्रश्न, गुगलने आपला सर्वात मोठा कॅम्पस कोणत्या राज्यात सुरू केला आहे? तर तो कर्नाटक राज्यात सुरू केलेला आहे. 17वा प्रश्न, अली ए लिंगांग हा सण कोणत्या आदिवासी जमातीशी संबंधित आहे? तर मिसिंगशी संबंधित आहे. मिसिंग नावाची एक आदिवासी जमात आहे मित्रांनो, त्यांच्याशी हा संबंधित आहे. 18वा प्रश्न, कोणत्या राज्याने नैना मृत्तम 2.0 उपक्रम सुरू केला आहे? केरळ राज्याने सुरू केलेला आहे. 19वा प्रश्न, फोर्ब्स इंडियाद्वारे प्रकाशित 25च्या जगातील टॉप 10 सर्वात श्रीमंत महिलांच्या यादीत अव्वल स्थान कोणी पटकवले आहे? तो उत्तर आहे लक्षात ठेवा, ॲलिस वॉल्टन यांनी मिळवलेला आहे. 1 नंबरला ॲलिस वॉल्टन आहेत, 112.5 अब्ज डॉलर संपत्ती आहे. फ्रँकैस बेटेनकोर्ट मेयर्स कुटुंब 74.4 अब्ज, जुलिया कोच आणि कुटुंब 74.2, जँकलिन मास 42.3, रॅफेला अपॉन्टे डायमेट 39 अब्ज, अली गेल जॉन्सन 36 अब्ज डॉलर आणि सावित्री जिंदाल जे आहे ते 32.3 अब्ज डॉलर आणि कुटुंब सहित लक्षात ठेवा. पण 1 नंबरला कोण आहेत मित्रांनो? ॲलिस वॉल्टन. 7 नंबरला कोण आहेत? सावित्री जिंदाल, भारतीय व्यक्ती आहेत. 20वा प्रश्न, स्पोर्ट्स स्टार SS awards 25 मध्ये sports star of the year पुरुष पुरस्कार कोणी जिंकला आहे? तर PR Sreejesh यांनी जिंकलेला आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, प्रश्न कोणता? Sports star of the year पुरुष हा का? केरळ, ते कुठल्या राज्याच्या? केरळ राज्याच्या. भारतीय हॉकी राष्ट्रीय संघामध्ये ते कॅप्टन म्हणून काम केले त्यांनी. 2020च्या टोकियो ऑलिम्पिक आणि 24च्या पॅरिस ऑलिम्पिक कांस्य पदक मिळवले त्यांनी. 17मध्ये त्यांना पद्मश्री मिळाला, 21मध्ये खेलरत्न पुरस्कार मिळाला, 25मध्ये त्यांना पद्मभूषण पुरस्कार मिळाला आणि त्यांना भारतरत्न सुद्धा मिळू शकतो. ठीक आहे, PR Sreejesh लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी मित्रांनो महत्वाचा आहे. 44 मराठवाडा साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आले आहे? आपल्याला ऑप्शन आहेत बुलढाणा, बीड, छत्रपती संभाजीनगर यापैकी नाही. बुलढाणा, बीड, छत्रपती संभाजीनगर यापैकी नाही. आपल्याला कमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइमाला याच भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.